नमस्कार, मी sushil kulkarni. कुलकर्णी या आडनावामुळे जात ब्राह्मण अशी अधोरेखित होणारा कुलकर्णी. अर्थात कुलकर्णी हे आडनाव एन डी टी व्हीचे पत्रकार राहुल कुलकर्णी यांचं पण आहे, ते ब्राह्मण नाहीत. अर्थात संभाजीनगर शहराच्या बाजूला करमाड नावाचं एक गाव आहे, तिथले कुलकर्णी हे अनुसूचित जातीचे आहेत, ते ब्राह्मण नाहीत. माझ्या रेणापूर गावाजवळ समसापूर नावाचं एक गाव आहे आणि त्या गावात कुलकर्णी नावाचे गृहस्थ गुरव आहेत, ते ब्राह्मण नाहीत. त्यामुळं हे स्पष्ट करतो की प्रत्येकाने माझं कुलकर्णी पण धाराशिवशी जोडायचं आहे, समसापूरशी जोडायचं आहे की करमाडशी जोडायचं आहे, हे आपल्या आपल्या मुद्द्यावर सोडतो. पण माझ्या कुलकर्णी आडनावामुळं माझं ब्राह्मण नाव अधोरेखित करत मला वारंवार मनुवादी ठरवणाऱ्यांच्यासाठी मनुवाद्यांचा जातीय डाव उघड करायलाच मी आलोय. होय, मनुवाद्यांचा जातीय डाव उघड करायलाच मी आलोय. भयंकर असतात ही मनुवादी. आपल्या जातीत कोणालाच घुसू देत नाहीत आणि आपल्या जातीचा नसेल ना तर त्याला मोठंही समजत नाहीत. काय करावं या मनुवाद्यांचं? या मनुवाद्यांची एक कुलदेवता आहे, देवी रेणुका, माहूरगड निवासिनी मा रेणुका, जगदंबा रेणुका. ही मा रेणुका महर्षी जमदग्नींची पत्नी. मा रेणुका इक्ष्वाकू वंशातल्या प्रसेनजीत राजांची कन्या, क्षत्रिय कन्या, ऋषी पत्नी होते. तिला देवीचं रूप मिळतं. काय खतरनाक असतो ना मनुवाद्यांचा जातीयवाद. जमदग्नींच्या जन्माची कहाणी तर तुम्हाला अजूनच इंटरेस्टिंग वाटणार आहे. महर्षी जमदग्नी हे ऋषी रुचिक आणि सत्यवतीचे पुत्र. ऋषी रुचिक यांची पत्नी सत्यवती. ही सत्यवती कन्नौज देशाचे महाराज गाधी यांची कन्या, विश्वामित्राची बहीण. म्हणजे भगवान जमदग्नी, ऋषिवर्य जमदग्नी यांचे मामा ब्रह्मर्षी विश्वामित्र, क्षत्रिय कुळातील विश्वामित्र. काय खतरनाक असतो ना जातीयवाद मनुवाद्यांचा. त्यांचा क्षत्रिय मामा असतो आणि परशुराम हे शिष्य असतात क्षत्रिय विश्वामित्रांचे. खतरनाक असतो ना जातीयवाद.
रोमपाद नावाचा अंगदेशचा राजा, रोमपाद नावाचा अंगदेशचा राजा जो दशरथाचा साडू, त्याची कन्या असते शांता आणि ही शांता असते ऋषिशृंगांची पत्नी. याच ऋषिशृंगांच्या पत्नीच्या ऋषिशृंगांच्या माध्यमातून पुत्रकामेष्ठी यज्ञ होतो आणि या पुत्रकामेष्ठी यज्ञातून भगवान रामचंद्रांचा जन्म होतो. हे भगवान रामचंद्र क्षत्रिय कुळात जन्माला येतात आणि ते आराध्य होतात सकल हिंदू समाजाचे. परशुरामाचं एकही मंदिर नसतं, रामाची मात्र असंख्य मंदिरं असतात. काय खतरनाक जातीयवाद असतो ना मनुवाद्यांचा. राजा दुष्यंत हा शकुंतलेशी विवाह करतो. शकुंतला ही विश्वामित्र आणि अप्सरा मेनका यांची कन्या आणि ही कन्या ऋषी कण्वांच्या आश्रमात वाढत असते. ती कण्व कन्या शकुंतला होते. ती राजा दुष्यंतांच्या सोबत विवाह करते गंधर्व पद्धतीने. पुढे विस्मरण, ती कथा सगळ्यांना ठाऊक आहे. काय खतरनाक जातीयवाद असतो ना मनुवाद्यांचा. महाराज ययाती, ययाती माहित आहेत, कादंबरी सगळ्यांनी वाचली आहे. आणि त्यांची पत्नी देवयानी दैत्यगुरु शुक्राचार्यांची म्हणजे ब्राह्मणाची मुलगी आणि महाराज ययाती यांचा विवाह होतो. पुढे शर्मिष्ठा, नहुष, हे सगळं तुम्हाला उत्तम पद्धतीनं ठाऊक आहे. काय खतरनाक जातीयवाद असतो ना, भयंकर मोठा जातीयवाद असतो ना मनुवाद्यांचा. हो, या हिंदू धर्मातले धर्मग्रंथ रामायण ज्यांनी लिहिलं ते वाल्मिकी, आणि या वाल्मिकींचा वर्णबदल किती वेळेला झालाय हे तुम्हाला ठाऊक नसेल तर एकदा तपासून बघा. वाल्मिकींनी रचलेल्या रामायणाला आपल्या जगण्याचा ग्रंथ म्हणून वावरणारे सगळेच हिंदू मनुवादी किती भयंकर जातीयवाद करतात ना.
विश्वामित्र ब्रह्मर्षी झाले, राजर्षी झाले, ऋषी झाले, ते सगळीकडे स्वीकारले गेले. काय भयंकर जातीयवाद आहे ना हा. महर्षी वेदव्यास सत्यवती नावाच्या मत्स्यगंधेच्या कोळिणीच्या पोटी जन्माला आलेला एक असामान्य तरुण काय आपल्या विद्वत्तेने व्यासोच्छिष्टम जगत सर्वम ही भावना आणतो. काय भयंकर जातीयवाद असेल ना हा. यातला देव ऋषी वेगवेगळ्या कुळातले, राम आयंगेचा विश्वास ठेवणारी आणि त्यांच्यासाठी बोरं जपणारी शबरी ही आमच्यासाठी आदरणीय होऊन जाते. रामाला नौकामध्ये बसून गंगा पार करणारा केवट, निषाद राजा गुहा, हे सगळेच आमच्या आदर्श बनतात. नवे नवे हनुमंत, सुग्रीव, जांबुवंत श्रद्धेय बनतात. किती मोठा जातीयवाद आहे ना. शबरीचे गुरु मातंग असतात आणि त्यांनाही महर्षी ही उपाधी दिली जाते. किती मोठा जातीयवाद आहे ना हा. पुराणातली वांगी जरा पुराणात ठेवू. ज्या जातीने अनेकांना स्वीकारलं त्याची कथा सांगतोय. प्रकाश आंबेडकर पत्नी कोण आहे तपासून बघा. किती मोठा जातीयवाद आहे ना हा. त्यानंतर बाबासाहेबांच्या द्वितीय पत्नी कोण हेही जरा तपासून बघा. आठवलेंच्या पत्नी कोण हेही तपासून बघा. गोपीनाथ मुंडेंच्या पत्नी कोण हेही जरा तपासून बघा. सुशील कुमार शिंदेंच्या पत्नी कोण हेही जरा तपासून बघा. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची नाती कुठे आहेत हे सुद्धा तपासून बघा. आणि मग मनुवाद्यांना जातीयवादी असं ठरवा. नमस्कार.